नमस्कार, मी पूनम, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर येथे मी तुम्हाला पुढचा भाग, ब्लाऊजचा पुढचा भाग तयार करून दाखवणार आहे. व्यवस्थित पद्धतीने सविस्तर सर्व माहिती सांगणार आहे. तर हे बघा, सर्वात आधी आपण कटोरीचा पार्ट तयार करून घेऊया, म्हणजेच त्याला अस्तर जोडून घेऊया. तर हे बघा, दोन्ही साईडला अशा खुणा करून घ्यायच्या आहेत आणि ते भाग आपल्याला समोरासमोर ठेवून घ्यायचे आहेत आणि त्यावरती ब्लाऊज पीसाचं कापड आपल्याला मांडून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे काय होतं तर आपल्या कटोऱ्या दोन्ही एकाच साईडच्या तयार होत नाहीत, तर दोन्ही वेगवेगळ्या साईडच्या तयार होतात. त्यानंतर या असं आपण याला अस्तर जॉईन करून घेणार आहोत. व्यवस्थित आपल्याला अस्तरवरून कडेकडेने टीप मारून घ्यायची आहे आणि ब्लाऊज पीसाला अस्तर जोडून घ्यायचं आहे. कटोरीच्या सर्व बाजूने आपल्याला टिपा मारून घ्यायच्या आहेत. हे बघा, व्यवस्थित असं आपल्याला हातमध्ये ठेवून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या कटोरीला कुठेही चुन्या पडणार नाही किंवा घोळ पडणार नाही. त्यानंतर इथे दुसऱ्या पार्टलाही आपण टिपा मारून घेणार आहोत. व्यवस्थित अस्तरवरून आपल्याला अस्तरच्या कडेकडेने टीप मारून घ्यायची आहे. हे बघा, दोन्ही कटोऱ्या आपल्या जोडून झालेल्या आहेत, म्हणजेच अस्तर जॉईन करून झालेले आहे दोन्ही कटोऱ्यांचं. तर हे एक्स्ट्राचं कापड आपण कट करून घेणार आहे. दोन्ही कटोऱ्यांचं एक्स्ट्राचं कापड आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आपली कात्री अस्तरवर जाणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे आणि व्यवस्थित अस्तरच्या कडेकडेने आपल्याला एक्स्ट्राचं कापड कट करून घ्यायचं आहे. हे बघा, इथं आपल्या दोन्ही कटोऱ्या अस्तरला जॉईन करून झालेल्या आहेत. आता आपण कटोरीच्या साईडचा पार्ट जोडून घेऊया. हे बघा, अस्तर व्यवस्थित आपल्याला ब्लाऊज पिसावरती मांडून घ्यायचं आहे आणि इथे आपल्याला अस्तर व्यवस्थित जोडून घ्यायचं आहे. कुठेही चुन्या पडणार नाही किंवा घोळ पडणार नाही याची आपण काळजी घ्यायची आहे.
व्यवस्थित हाताने प्रेस करत आपल्याला ही टिप मारून घ्यायची आहे. अशाच पद्धतीने मी दुसऱ्या पार्टलाही टिप मारून घेणार आहे आणि एक्स्ट्राचं कापड कट करून घेणार आहे. इथे मी तुम्हाला एकाच पार्टला दाखवलेला आहे. तर हे बघा, इथे आपली टिप मारून झालेली आहे. आता हे एक्स्ट्राचं कापड आपण कट करून घेऊया. व्यवस्थित एक्स्ट्राचं कापड कट करायचं आहे. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर मला नक्की सबस्क्राईब करा. हे बघा, आता इथे आपण कटोरीचा पफ तयार करून घेऊया. हे बघा, आपल्याला कटोरी दोन्ही एक सारख्या धरून घ्यायची आहे आणि त्यानंतरच आपल्याला इथे आडवा टक्स आणि उभा टक्स टाकून घ्यायचा आहे. हे बघा, 1.5 इंचाचा मी हा आडवा टक्स घेतलेला आहे आणि उभा टक्स हा 2.5 इंचाचा घेतलेला आहे. आणि त्यानुसार आता इथे मी टिप मारून घेणार आहे. हे बघा, व्यवस्थित लॉक करायचं आहे खालच्या साईडला, त्यानंतर वरच्या साईडला व्यवस्थित लॉक करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर इथे आपल्याला डबल टिप मारून घ्यायची आहे. दोरे व्यवस्थित कट करून घ्यायचे आहेत. हे बघा, व्यवस्थित आपल्या कटोरीचा पफ तयार झालेला आहे. आता इथे जे एक्स्ट्राचं टक्स आहे तो आपल्याला दुमडून टिप मारून घ्यायचे आहे. याच पद्धतीने आता आपण दुसरी कटोरी इथे तयार करून घेऊ. हे बघा, या साईडला आपल्याला दोन्ही एकसारखं जॉईन धरायचं आहे. त्यानंतर आपल्याला आडवा टक्स हा 1.5 इंचाचा आणि उभा टक्स हा 2.5 इंचाचा धरून टिप मारून घ्यायची आहे आणि डबल टिप मारायची आहे. हे जे एक्स्ट्राचं आहे ते दुमडून आपल्याला यावरून टिप देऊन घ्यायची आहे. बघा, व्यवस्थित पफ तयार झालेला आहे. आता आपण कटोरीच्या साईडच्या पार्टला कटोरी जोडून घेऊया. तर नवीन शिकणाऱ्यांसाठी इथे मी खडूने मार्किंग करून दाखवत आहे. तर हे बघा, अर्धा इंचाचं मार्किंग करत मी इथे खडूने मार्किंग केलेलं आहे.
कटोरीलाही मी खडूने मार्किंग करून घेत आहे, अर्धा इंच शिलाई मार्जिन पकडत. त्यानंतर आपल्याला हे व्यवस्थित एकमेकांवर ठेवून घ्यायचं आहे आणि अर्धा इंच शिलाई मार्जिन पकडत आपल्याला हे टिप मारून घ्यायची आहे. तर व्यवस्थित आपल्याला त्या खडूने मार्किंग केलेलं आहे त्यावरून टिप घ्यायची आहे. तर हे बघा, आपल्याला कटोरी थोडी खेचायची नाही, व्यवस्थित कटोरीच्या साईडच्या भागावर कटोरी मांडत आपल्याला जॉईन करून घ्यायची आहे. तर हे बघा, व्यवस्थित बघायचं आहे कुठे चुन्या पडलेल्या नाहीत ना. त्यानंतरच आपल्याला डबल टिप मारून घ्यायची आहे. जर चुन्या पडल्या असतील तर आपल्याला ती टिप पुसून काढायची आहे आणि परत दुसरी टिप द्यायची आहे आणि त्यानंतरच आपल्याला डबल टिप देऊन घ्यायची आहे. तशाच पद्धतीने मी दुसरा भागही ते तयार करून घेत आहे. तर हे बघा, व्यवस्थित आपल्याला साईडच्या भागावरती कटोरी मांडून घ्यायची आहे आणि टिप मारायची आहे. हे बघा, व्यवस्थित अर्धा इंच शिलाई मार्जिन पकडत मी इथे टिप मारत आहे. आपल्याला कटोरी खेचायची नाही आणि कटोरीच्या साईडचा भागही खेचायचा नाही, व्यवस्थित त्याच्यावरती एकमेकांवरती मांडत आपल्याला टिप मारायची आहे. त्यानंतर आता यालाही आपण डबल टिप मारून घेऊया. हे बघा, दोन्ही पार्टला आपल्याला कटोऱ्या जोडून झालेल्या आहेत. आता आपण इथे एक पट्ट्या जोडून घेऊया. तर हे बघा, मी अस्तरवर दोन एक पट्ट्या काढलेल्या आहेत आणि ब्लाऊज पिसावरती दोन एक पट्ट्या काढलेल्या आहेत आणि अस्तरला त्या एक पट्ट्या ब्लाऊज पिसाच्या जोडून घेतलेल्या आहेत. ब्लाऊज पिसाची योगपट्टी जोडल्यानंतर आपल्याला एक्स्ट्राची योगपट्टी कट करून घ्यायची आहे. त्यानंतर हे बघा, कटोरीच्या साईडला थोडं पाव इंच एक्स्ट्राचं योगपट्टी सोडायची आहे आणि टिप मारायची आहे. अर्धा इंच शिलाई मार्जिन पकडत इथे टिप मारून घ्यायची आहे. हे बघा, हा टक्सचं जे एक्स्ट्राचं कापड आहे ते आपल्याला गळ्याच्या साईडला दुमडून घ्यायचं आहे आणि हे शिलाई मार्जिनचं कापडही आपल्याला गळ्याच्या साईडला दुमडून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरून टिप मारत घ्यायची आहे.
हे बघा, त्यानंतर आता आपल्याला वरून याचा गोल रोल करून घ्यायचा आहे आणि तो आपल्याला दोन्ही पट्ट्यांच्या मध्ये मांडून घ्यायचा आहे. हे बघा, व्यवस्थित या साईडला मांडायचा आहे, या साईडला मांडायचा नाही, कारण आपल्याला त्या साईडला टिप मारून घ्यायची आहे, त्यामुळे या साईडला आपल्याला इथे कापड येऊन द्यायचा नाही. हे बघा, पहिल्या टिपेवरूनच आपल्याला ही टिप मारायची आहे, म्हणजे पहिली योगपट्टीची जी टिप आहे आपली त्याच योगपट्टीवरून ही टिप मारून घ्यायची आहे. त्यानंतर हे बघा, कटोरीच्या साईडने आपल्याला हे कापड बाहेर काढून घ्यायचं आहे. व्यवस्थित बाहेर काढून घ्यायचं आहे. याच पद्धतीने दुसऱ्या कटोरीच्या भागाला योगपट्टी जोडून घेतलेली आहे. तर इथे बघा, मी व्यवस्थित दापटीप मारून घेत आहे. अस्तरचं कापड आतमध्ये सारत आपल्याला ब्लाऊज पिसावरून टिप मारून घ्यायची आहे. यामुळे काय होतं तर आपल्या ब्लाऊजची फिनिशिंग व्यवस्थित येते. हे एक्स्ट्राचा दिसत आहे ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर हे बघा, दुसरा भागही तर मी तयार करून घेतलेला आहे, त्याचंही जे एक्स्ट्राचं दिसत आहे ते आपण कट करून घेणार आहोत. हे बघा, व्यवस्थित तयार झालेले आहेत दोन्ही पार्ट. आता आपण याला हुकाची आणि लुकाची पट्टी तयार करून घेणार आहोत. तर हे बघा, इथं मी उजवा पार्ट आधी घेतलेला आहे, त्यावर वरती तो उजवा पार्ट आपल्याला सुईचा घ्यायचा आहे आणि त्याखाली आपल्याला पट्टी मांडून घ्यायची आहे. अर्धा इंच शिलाई मार्जिन धरत आपण इथे टिप मारून घेणार आहोत. तर उजव्या साईडचा पार्ट जो असतो त्या पार्टला आपल्याला बटन पट्टी तयार करायची असते. इथे मी उजव्या साईडच्या पार्टला बटन पट्टी तयार करून घेणार आहे. तर हे बघा, खालच्या साईडने व्यवस्थित दुमडून घ्यायचं आहे. त्यानंतर हे आपल्याला उलगाडून आपल्याला हे दुमड टीप मारून घ्यायची आहे. हे बघा, हे शिलाई मार्जिन जे आहे त्यावरूनच आपल्याला ही बटन पट्टी मांडायची आहे, दुमडून मांडायची आहे आणि टिप मारायची आहे. इथे बघा, आपली बटन पट्टी तयार झालेली आहे. या साईडला आपण बटन बसवणार आहोत.
हा बघा, डाव्या साईडचा पार्ट मी आता घेतलेला आहे. हा पार्ट उलटा मांडून घ्यायचा आहे आपल्याला आणि त्याच्या खालच्या साईडने आपल्याला इथे जी काचपट्टी आहे ती मांडून घ्यायची आहे आणि अर्धा इंच शिलाई मार्जिन पकडत आपल्याला इथे टिप मारून घ्यायची आहे. खालच्या साईडला व्यवस्थित दुमडून टिप मारायची आहे. हे बघा, या साईडलाही आपल्याला दुमडून टिप मारून घ्यायची आहे. हे एक्स्ट्राचं मी इथे कट करून घेत आहे आणि आता इथे आपण दुमडून फिनिशिंगची टिप मारून घेणार आहोत. जी काचपट्टी आहे ती आतमध्ये आपल्याला सारत ब्लाऊज पिसावरून व्यवस्थित टिप मारून घ्यायची आहे, म्हणजे आपली फिनिशिंग व्यवस्थित येते. इथे व्यवस्थित लॉक करून घ्यायचं आहे आणि सरळ वर टिप मारत न्यायचं आहे, म्हणजेच आपली काचपट्टी हे प्रॉपर आपल्या ब्लाऊजला चिकटली जाते, बसली जाते. त्यानंतर इथे आता आपण व्यवस्थित गळ्याचा आकार देऊन घेणार आहोत. तर हे बघा, 6.5 इंच आपल्या गळ्या पुढच्या गळ्याचं माप आहे. तर 6.5 इंचावरती मी मार्किंग करून घेतलेलं आहे आणि तिथून आता आपण गळ्याला व्यवस्थित गोल आकार देऊन घ्यायचा आहे. इथे बघा, मी खडूने व्यवस्थित गोल आकार देऊन घेतलेला आहे आणि आता यावरून मी टिप मारून घेत आहे. म्हणजेच आपण हे कापड कट केल्यानंतर एक्स्ट्राचं अस्तर आणि ब्लाऊज पीसाचं कापड हे जॉईंटच राहील, त्यामुळे इथे मी टिप मारून घेतलेली आहे. आता हे एक्स्ट्राचं आपण कट करून घेऊया, म्हणजेच आपल्या गळ्याला व्यवस्थित गोलाकार येईल. दोन्ही साईडचं मी कट करून घेत आहे. असं कट केल्याने काय होतं तर आपल्या गळ्याचा आकार व्यवस्थित गोल येतो. इथे बघा, आता मी इथे गळ्याला गोट लावून घेत आहे. तर इथे मी क्रॉस पट्टी घेतलेल्या आहेत गोट लावण्यासाठी. तर व्यवस्थित आपल्याला इथं अर्धा इंच शिलाई मार्जिन पकडत हे क्रॉस पट्टी जोडून घ्यायची आहे. क्रॉस पट्टी म्हणजेच तिरक्या कापडातली पट्टी मी इथे घेतलेली आहे. हे बघा, हे शिलाई मार्जिन व्यवस्थित आतमध्ये आपल्याला दुमडून घ्यायचं आहे आणि टिप मारून घ्यायची आहे. इथे मी 1.25 इंचाची ही पट्टी घेतलेली आहे.
व्यवस्थित शिलाई मार्जिन आतमध्ये टाकून मी इथे टिक मारून घेतलेली आहे आणि हे एक्स्ट्राचं कट करून घेतलेलं आहे. हे एक्स्ट्राचं कट करून घेतल्यामुळे काय होतं तर आपला गोट हा पलटी मारत नाही, व्यवस्थित तयार होतो. याच पद्धतीने मी दुसऱ्या पार्टलाही गोट मारून घेतलेला आहे. तर हे बघा, व्यवस्थित इथे आपला गोट तयार झालेला आहे. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर मला नक्की लाईक करा. बघा, याच पद्धतीने मी दुसऱ्या पार्टलाही गोट लावून घेतलेला आहे. तर इथे आपले दोन्ही पार्ट व्यवस्थित तयार झालेले आहेत. तर इथे आपण आता उंचीचं मार्किंग करून घेणार आहोत. उंचीचं मार्किंग करून घेतल्यामुळे काय होतं तर आपल्या दोन्ही पार्ट शोल्डरमध्ये व्यवस्थित जोडले जातात आणि आपल्या शोल्डरचं माप चुकत नाही. ब्लाऊज खांद्यातून गळतही नाही, त्यामुळे ही मार्किंग आपल्याला करून घ्यायचं आहे. हे बघा, इथे व्यवस्थित आपला पुढचे दोन्ही पार्ट तयार झालेले आहेत आणि गळ्यालाही व्यवस्थित गोलाकार आलेला आहे.